पुण्यातील एक धक्कादायक बातमी उघडकीस आली. खराडी परिसरात सुरू असलेल्या बनावट कॉल सेंटरचा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. दीडशे ते दोनशे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह ही कारवाई केली आहे. खराडी मुंढवा बायपास रस्त्यावर प्राईड आयकॉन नावाची ही इमारत आहे. या इमारतीमधून हे बनावट कॉल सेंटर चालवले जात असल्याची माहिती आहे. यात कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या अनेक तरुण तरुणींना ताब्यात घेण्यात आलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पुण्यात मॅग्नेटल B P S and consultancy L L P हे कॉल सेंटर आहे. पोलिसांनी छाप्यामध्ये अनेक महत्त्वाचे साहित्य जप्त केलंय. अनेक लोकांची चौकशी सुरू आहे, तर पाच जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. सायबरचा मोठा फ्रॉड होत होता अशी माहिती पुढे आली आहे. या छाप्यात एक्केचाळीस मोबाईल जप्त केले. लॅपटॉपमधील अनेक महत्त्वाचा डाटा सायबर पोलिसांनी जप्त केला. अमेरिकेमधील लोकांना फसवून डिजिटल अटक करण्याच्या नावाखाली फसवायचे आणि पैसे मागायचे अशी माहिती समोर आली आहे. सायबर पोलिसांनी एकसष्ट लॅपटॉप जप्त केलेत. शंभर ते दीडशे लोक काम करत असल्याची माहिती आहे. सर्व गुजरातचे असून मुख्य आरोपी देखील गुजरातचे असल्याची माहिती आहे. खराडीतील गुजरातच्या लोकांचा कॉल सेंटर सायबर पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. दरम्यान या छाप्यानंतर सायबर फ्रॉडचे मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.